करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, दुसऱ्यांच्या शिव्या आणि दुसऱ्यांचं शाप कधीच मनावर घेऊ नका. कारण का, ज्याप्रमाणे सज्जन माणूस बघा म्हणून जन्माला येणं हा योगायोग आहे. कुठलाही मूल प्रत्यक्षात जन्माला येतानाच काही शिकून आलेला नसतो. ज्याप्रमाणे त्याला शिकवण या पृथ्वी तलावरच पाहायला मिळते की नाही, चांगलं काय वाईट काय तो इथे आल्यावरच शिकतो. मग त्याचप्रमाणे परंतु सज्जन माणूस मरणं ही आयुष्यभराची कमाई आहे. आपण सहजतेने म्हणतो, अरे ही जी व्यक्ती आहे ना ही देवासारखी आहे, ही सज्जन व्यक्ती आहे. सज्जन म्हणून मरणं ही आयुष्यभराची कमाई आहे. लोकांच्या तोंडून उत्तमाचे उद्गार, उत्तमाचे शब्द निघायला हवेत. यासाठी आपला देह हा उत्तमाचा असेल तरच ना. जर आपला देह शिव्या देत असेल, वाईट शब्द बोलत असेल तर लोक आपल्याला चांगलं बोलतील का हो? नाही. आपल्याला सुद्धा उत्तमाचे संस्कार प्राप्त झालेले आहेत, उत्तमाची शिकवण आपल्याला प्राप्त झालेली आहे. मग त्याचप्रमाणे सज्जन म्हणून जन्माला येणं हा योगायोग आहे, बरोबर की नाही? परंतु सज्जन म्हणून मरणं ही आयुष्यभराची कमाई आहे. नाव ठेवणं सोपं असतं हा, परंतु नाव कमावणं खूप अवघड असतं. आता एखाद्या मुलाला किंवा एखाद्या मुलीला जर काही येत नसेल तर आपण त्यांना लगेच नावं ठेवतो. नावं ठेवणं खूप सोपं असतं.
परंतु नाव कमावणं खूप अवघड आहे. एखादा क्षेत्र असू दे, त्या क्षेत्रामध्ये आपण कितीही सराव केला, जर आपण केलेल्या कर्माला फळ प्राप्त झाले नाही तर आपण पुन्हा प्रयत्न करत नाही. मग लोक म्हणतात दिवसभर उन्हाडक्या करत होता परंतु काही मिळाले नाही. मग असं काहीतरी कार्य करून दाखवायचं की समर्थ म्हणाले, बरे सत्य बोला यथातथ्य चाला, बहु मानिती लोक तेने तुम्हाला. जी सत्याची शिकवण आहे ते सत्याच्या शिकवणीवर आपल्याला उभं राहायचं आहे. आणि कोणतंही काम असू दे, ते कार्य आपल्याकडून नक्कीच होणार, यथार्थी संदेह नाही. कारण करता करविता तो आहे, फक्त विश्वास असणं गरजेचं आहे. नावं कितीही लोकांनी ठेवली तरीसुद्धा आपण त्याकडे लक्ष द्यायचं नाही. लोकं कितीही आपल्याला वाईटामध्ये काढू दे, परंतु असं एखादं कार्य करायचं, त्या कार्यातूनच नाव कमावता आलं पाहिजे. म्हणून समर्थाने उत्तमाचा भाग दिलेला आहे. सज्जन माणूस आणि दुर्जन माणूस. सज्जन बघा, प्रत्येक वेळी मनाला उद्देशून म्हटलेलं आहे, मना सज्जना. कारण जीवनामध्ये हार कधीच मानू नका. कारण पर्वतामधून निघणाऱ्या नदीने आजपर्यंत रस्त्यात कोणाला विचारलं नाही की समुद्र किती दूर आहे. आपण जीवनामध्ये हार मानतो. एखाद्या ठिकाणी आपल्याला पोहोचायचं आहे, एखाद्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे, ज्या ठिकाणावर आपल्याला जायचं आहे तिथे आपण काय करतो, अंतर किती आहे ते पाहतो. जर जास्त असेल तर आपण शॉर्टकट मार्ग अवलंबतो. कारण का, इथून आपल्याला लांब पडेल, इकडे आपल्याला बघा वेळ फुकट जाईल. परंतु शॉर्टकट मार्ग ज्यावेळी आपण अवलंबतो त्याच वेळेला तिथे संकट येतात, प्रसंग उद्भवतात. मग असं डोक्यामध्ये विचार येतं की जो लांबकट होता परंतु तो सुखदायक होता.
म्हणून जीवनामध्ये कधी हार मानायची नाही. आपण बघा, सशा आणि कासवाची गोष्ट आपण पाहिली असेल. काय केलं, ससा फास्ट धावायला लागला आणि कासवसुद्धा धावायला त्यांनीसुद्धा सुरुवात केली होती. परंतु सशाला वाटलं की कासव अजून दूर आहे. ससा दमला, सशाने आराम केला. परंतु कासव हळूहळू चालत येत असताना सशाला झोप लागली आणि कासवाने ती शर्यत जिंकली. आता हार मानली का कासवानी? कासव जर तिथेच थांबला असता, अरे सशाची चाल एवढी फास्ट आहे, माझी चाल एवढी स्लो आहे, मग मी जाऊन उपयोग काय? परंतु हार मानली नाही. शेवटी विजय कोणाचा झाला? कासवाचा झाला ना. म्हणून विचार करा, समर्थाने उत्तम असा भाग दिलाय. कारण ज्यावेळी डोंगरावरून पाणी येतं, पर्वतामधून येणारं पाणी, समुद्र किती दूर आहे हे पाहत नाही, परंतु ते पाणी शेवटी सागरास मिळतं. नदी नाल्यातलं पाणी असू दे, विहिरी तलावामधलं पाणी असू दे, आपल्या नळामधून येणारं पाणी असू दे, शेवटी जातं कुठे? सागरास मिळतं ना. म्हणून चांगली भूमिका, चांगले ध्येय आणि चांगले विचार असलेले जे लोक आहेत त्यांच्यासोबत राहणं खूप गरजेचं आहे. त्यांच्या आठवणी नेहमी आपल्यासोबत असल्या पाहिजेत, मनात असल्या पाहिजे, शब्दात असल्या पाहिजेत आणि आपल्या आयुष्यात असल्या पाहिजेत. आपण चांगली भूमिका केव्हा घेतो? चांगले ध्येय आणि चांगले विचार. आपण आपल्या विचारांमध्येच असतो. कोण कधी काय बोलेल याचा नेम नाही, परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलो ना, ते विचार इतके खोलवर असावे की आपण त्या विचारांमध्ये राहिलो पाहिजे. कारण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, आपण एखादं काम करत असताना दुसऱ्या कामामध्ये आपलं लक्ष लागतं, आपण स्वतःचं हातातलं काम सोडून जातो. असं होता कामा नये ना. मग चांगली भूमिका आपल्याला घेता आली पाहिजे, चांगले विचार आपल्याला लक्षात राहता आलं पाहिजे. कारण आपण पायऱ्या चढत असतो ना, बिल्डिंगमध्ये आपण राहतो, त्या बिल्डिंगमध्ये पायऱ्या असतात, उतरता पण येतं आणि चढता पण येतं. परंतु यशाच्या पायऱ्या चढताना मागे राहणाऱ्या लोकांशी चांगलाच व्यवहार करता आला पाहिजे.
कारण पायऱ्या उतरताना ते सगळे परत आपल्याला भेटणारच आहेत. आपला जरी पहिला नंबर आला तरीसुद्धा तिथून आपल्याला परत खाली यायचंच आहे, बरोबर की नाही? कारण आपण तिथपर्यंत मजल मारलेली आहे आणि शेवटी लोकं आपल्याला पुन्हा येताना ती भेटणारच आहेत. जर आपण त्यांना डिवचून गेलो, काही त्रास देऊन गेलो, तर येतानासुद्धा आपल्याला त्रास दिल्याशिवाय राहणार नाही. मग कशाला आपण दुसऱ्यांच्या शिव्या ऐकायच्या, कशाला आपण आपल्या मुखातून वाईट शब्द बोलायचे? आपण बघा, एखादा एखाद्या घरामध्ये वृद्ध वयस्कर व्यक्ती राहत असतात, परंतु आपण जर त्यांना त्रास दिला, त्यांच्या घरामध्ये आजारी आहेत आणि आपण जर लाऊडस्पीकर लावले, स्पीकरचा आवाज जोरात केला, तर त्यांनासुद्धा त्रास आहे की नाही? आपल्याला वाटते मजा, परंतु त्यांच्या छातीमध्ये धडधड होत असतं, त्यांना त्रास होतो. मग ते लोक आपल्याला चांगलं बोलतील का? नाही ना. म्हणजे आपल्यालासुद्धा कळलं पाहिजे. आणि कळून जर आपण बघा पुन्हा तसेच वागत असू मग उपयोग नाही ना. कारण लोक परिस्थितीप्रमाणे आणि त्यांच्या गरजेप्रमाणे आपल्यावर प्रेम करत असतात. परिस्थिती पाहिली जाते, आपली परिस्थिती कशी आहे, वाईट परिस्थिती आहे की चांगली परिस्थिती, आपल्याला गरज आहे का की त्यांना गरज आहे, हे स्वतःहून पाहिलं जातं. परंतु खरं आहे, आपणही इतरांसाठी मदत केली तरच लोक आपल्याला मदत करतील, एवढं मात्र निश्चित आहे. जर आपण मदतच केली नाही तर ती लोकंसुद्धा आपल्याला मदत करणार नाही. ज्याप्रमाणे एखादी अगरबत्ती लावली, एखादी उदबत्ती लावली किंवा कापूर बघा प्रत्यक्षपणे आपण जाळला तर सुगंध येतं की नाही, आणि सुगंधानेच मन प्रसन्न होतं. कारण का आपल्या डोक्यामध्ये असलेले विचार ते सुद्धा नाहीसे होतात. त्या सुसंगतीने जीवनात योग्य मार्ग सापडतो. सुविचाराने सदाचरण घडू शकते आणि सदाचरणाने चरित्र घडते आणि चरित्राने चारित्र्य घडत असते. चारित्र्य सहजा नाही घडत, घडवण्यासाठी खूप प्रयत्न करावा लागतो. प्रयत्नांती पर म्हणून सदाचरण, सुविचार, सुसंगत आपल्याला आपल्या अंतःकरणातून प्रेरित झाली पाहिजे. आपण त्याचा विचारच करत नाही, पण ज्याप्रमाणे लोक जगतात त्याप्रमाणे आपण जगतोय. सुसंगत असली पाहिजे, चांगली संगत असली पाहिजे. वाईटांची संगत धरून जर आपण जीवनमार्ग बघा शेवटी खडतर करत असतो, कारण नेहमी सत्कर्म आपल्याला करता आली पाहिजे, चांगले कर्म आपल्याला करता आली पाहिजे. म्हणून दुसऱ्यांना शिव्या, दुसऱ्यांसाठी आपण वाईट शब्द आपल्या मुखातून येणं गरजेचं नाही आहे. कारण जगामध्ये खरं बोलणाऱ्या माणसांचाच जास्तीत जास्त अडचणींना सामोरं जावं लागतं. जी लोकं खरं बोलतात ना त्यांच्याच वाटेला सर्वात जास्त येत असतात आणि त्या अडचणीसुद्धा आपोआप नष्ट होत, त्यांना वेळ लागत नाही. आणि जरी वेळ लागलं तरी त्यांना एवढंसुद्धा माहिती असतं की आपण सत्याच्या मार्गावर आहोत. काय काही गोष्टी या आयुष्य बदलून टाकत असतात, मिळाल्या तरी आणि नाही मिळाल्या तरी. जीवनामध्ये आपल्याला ध्येय गाठायचं आहे, यश येऊ दे किंवा अपयश येऊ दे, परंतु हार मानायची नाही आहे एवढं मात्र निश्चित. म्हणून समर्थ म्हणाले, कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. आणि प्रत्यक्षात आपल्या मुखातून येणारे वाईट शब्द, शिव्या यांचा वापर करूच नका. आणि का म्हणून येतात त्या शब्दांना सर्वात बघा, ज्याप्रमाणे आपल्याला जी गोष्ट आवडत नाही ती आपण बाजूला ठेवतो, तसं त्या शब्दांनासुद्धा आपल्याला बाजूला ठेवता आलं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणाला काही वाईट बोलूच नका, बरोबर की नाही? चांगली संगत आहे, चांगले विचार आहेत आणि त्याचप्रमाणे आपल्याला जीवन हे उत्तमच जगायचं आहे. सर्वांशी उत्तम जर आपण या जगामध्ये वागत गेलो तर लोकंसुद्धा आपल्याला मदत केल्याशिवाय राहणार नाही. जय जय रघुवीर समर्थ.